काढलेला आहे, त्याला आम्ही विरोध करत होतो. मुंबई विकायला काढलेली आहे, त्याला आम्ही विरोध करत होतो आणि हा विरोध आमचा मोडून काढण्यासाठी या पद्धतीनं निकाल लावून घेतले. न पेक्षा असे निकाल या महाराष्ट्रात कधीच लागणं शक्य नाही, लागूच शकत नाही.
राऊत साहेब, विक्रोळी विधानसभेमधून सुनील राऊत आता आघाडीवर आहेत, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय म्हणाल?
बरं, नाही नाही बघा, असं आहे की काही ठिकाणी त्यांना सुनील राऊत असतील, परळ असेल, दादर असेल, इकडे काय गडबड केली तर शंभर टक्के लोकांना त्रास होईल हे पचवणं. सुनील राऊत यांचा पराभव करणं सोपं नव्हतं, त्यांनी प्रयत्न केले, त्याच्यामुळे त्यांना इथे काय करता आलं नाही. अशा अशा काही जागा त्यांनी सोडलेल्या आहेत.
म्हणजे महाविकास आघाडी गाफील राहिली का गाफील राहिली का महाविकास?
नाही पण राऊत
आम्ही अजिबात गाफील राहिलो नाही. गाफील कशा करता राहायचं? जनतेचा कौल हा नाही हे मी एवढंच सांगतो. हा जनतेचा कौल नाही, हा अडाणी आणि त्याच्या टोळीनं लावून घेतलेला कौल आहे.
पण पण राऊतसाहेब, अ, महाविकास आघाडीचा जेवढा अ, नंबर किंवा जी संख्या दिसते, एकूण संख्या, त्यापेक्षा शिंदेची जागांची संख्या जास्त आहे.
शक्यच नाही. एकनाथ शिंदेना कोणत्याही परिस्थितीत वीसच्या वर जागा मिळ मिळणार नाही हे सगळ्यांचं अनुमान होतं, हे भारतीय जनता पक्षाचं अनुमान होतं सुरुवातीला. त्यानंतर आम्ही असं ठर आमच्याकडे असं ग्राउंड रिपोर्ट होता की भारतीय जनता पक्ष हा पासष्ट ते सत्तर जागांवर जिंकेल, कदाचित तो मोठा पक्ष राहील, कदाचित तो मोठा पक्ष राहील.
पण अजूनही तुम्हाला अशी आशा वाटते आहे का की थोडे कल बदल बदलू शकतील?
नाही नाही त्यांनी आता त्यांनी आता यंत्रणाच ताब्यात घेतली असेल, यंत्रणा ताब्यात घेतली असेल, त्यांनी अनेक गोष्टींचा आता हळूहळू उलगडा होईल. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा निकाल लागणं शक्य नव्हतं. हा जनतेचा कौल आहे, हा मराठी जनतेचा कौल आहे, हे माझ्यासारखा माणूस हे कदापि मानणार नाही. मराठी जनतेचा, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांचा हा कौल नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, चुनाव के नतीजों की गिनती शुरू हो गई है, फैसले जिस तरीके से सामने आ रहे हैं, महायुति जो है एक सौ इक्कीस, बीजेपी की एक सौ इक्कीस, शिवसेना।
बात ऐसी है भाई, जो नतीजे सामने आए उसका ऊपर मैं विश्वास रखने को तैयार नहीं, ये जनता का फैसला मानने को तैयार नहीं. हमने महाराष्ट्र की जनते का जनता का जो मन है, हमें मालूम था किस दिशा में जा रहा है. लेकिन दो दिन पहले गौतम अडानी के खिलाफ एक वारंट निकला, अरेस्ट वारंट, बहुत बड़ा भ्रष्टाचार का आरोप हो गया, ब्राइब ब्राइब का केस है, <clears throat> रिश्वत का केस है दो हज़ार करोड़ का. उसमें भारतीय जनता पार्टी की पूरी पोल खोल गई. गौतम अडानी, बीजेपी, मोदी जी, शाह जी और फडणवीस, शिंदे ये एक है, ये एक है. और उसका ऊपर से ध्यान हटाने के लिए ये पूरा एक कपट कारस्थान हो गया है और उसकी तैयारी पहले से चल रही थी. हमने ये महाराष्ट्र जो गौतम अडानी के जेब में जा रहा है, मुंबई जेब में जा रहे हैं, हमने विरोध किया, ये अडानी राष्ट्र नहीं होने देंगे. तो इसके लिए इस प्रकार के नतीजे महाराष्ट्र के ऊपर लाद गए हैं. ये जनता का कौल हो ही नहीं सकता सकता महाराष्ट्र की जनता का मन हमें मालूम है, ये हो ही नहीं सकता है.
राउत साहब, दिख रहा है कि लाडली बहन जो सरकार की योजना थी
ये फैस
अरे लाडले भाई, यहाँ यहाँ लाडले भाई है, लाडले नाना जी है, लाडले दादाजी है, सब कुछ लाडले है ना यहाँ.
उसका इम्पैक्ट इम्पैक्ट
हमको मालूम है क्या है ये. इतनी ये ये निर्णय जो आया है, ये नतीजा आया है, ये जनता का निर्णय नहीं है, मैं इतना ही कहूँगा.
नहीं राउत साहब, लेकिन लोकसभा चुनाव के वक्त आपने जो जनता ने कॉल दिया उसको मान रहे थे.
उस वक्त भी हमने कहा था मोदी जी हार गए हैं, लेकिन चाहे महाराष्ट्र हो चाहे और स्टेट में गड़बड़ की है. महाराष्ट्र के नतीजे भी उससे उससे ज़्यादा आने वाले थे अच्छे. हमारी चार या पांच सीटें लोगों ने चोरी की है, मैं आपको बता रहा हूं.
नहीं, पर राउत साहब, अब दिख रहा है कि महाराष्ट्र के विधानसभा में विपक्ष के लिए भी कुछ, मतलब विपक्ष नेता
सर,
ये यही लोकसभा लोकसभा के दो चुनाव में दो हज़ार चौदह दो हज़ार उन्नीस ने उन्नीस ने मोदी और शाह ने यही किया था कि विपक्ष का नेता कांग्रेस को नहीं मिलना चाहिए.
बनने के लिए भी कुछ,
इस बार भी वही स्ट्रेटेजी महाराष्ट्र में की है कि विधानसभा में कोई विपक्ष का नेता नहीं रहेगा. ये हमेशा बीजेपी की स्ट्रेटेजी रहती है.
लेकिन आप कह रहे हैं कि कुछ गड़बड़ है, तो ये गड़बड़ क्या है?
गड़बड़ तो है अभी छोड़ो, अरे भाई ठहरो, पूरे नतीजे आने तो हम बात बाद में बात करेंगे करेंगे ना, क्यों नहीं करेंगे.
मतलब ई वी एम में गड़बड़ है या जिस तरह से फंडिंग हुआ है उसमें गड़बड़ है?
पैसा तो ऐसा है कि हर चुनाव क्षेत्र में नोटों की मशीन लगाई थी. अरे शिंदे का एक भी उम्मीदवार सिटिंग एम एल ए गिरता नहीं, और शिंदे ये बोल रहे थे हमारा एक भी सिटिंग विधायक गिरेगा नहीं, आपको मालूम होगा तो मैं इस्तीफा दूंगा. ऐसा होता है क्या चुनाव में कभी? हमारा एक भी नहीं गिरेगा. ये कौन सा भरोसा है? ये कौन सी है? ये कौन सा लोकतंत्र है? दो सौ के ऊपर किसी को चुनाव में नतीजे मिलते हैं क्या? जिस देश में, जिस राज्य में सबसे बड़ी बेईमानी हो गई है, इस राज्य की जनता बेईमान नहीं है. ये नतीजे ऐसे दिए अपने कि अपने राज्य को, जनता को बेईमान ठहराया है.
नहीं राउत साहब, लेकिन जो
इस राज्य की जनता बेईमान नहीं है.
राउत साहब जो
जो नतीजे आ रहे हैं वो जो नतीजे आ रहे हैं वो महाविकास आघाड़ी को कबूल है नहीं कबूल है, तो आगे की क्या भूमिका रहेगी महाविकास?
नहीं, नतीजे कबूल नहीं है. मैं मानता हूं जनता को भी नतीजे कबूल नहीं है. जनता को भी ये जनता का निर्णय नहीं हो सकता है. मैं बार बार बोल रहा हूं और मुझे बार बार आप वही सवाल पूछ रहे हैं.
लेकिन जो महाविकास आघाड़ी के कुल आंकड़े दिखाई दे रहे हैं, कुल संख्या दिखाई दे रहे हैं, उससे ज्यादा शिंदे गुट के विधायक चुन के आए.
कैसा हो सकता है? आप अपने मन को पूछे, आप पत्रकार हैं, आप अपने मन को पूछे, क्या महाराष्ट्र में संभव है?
आप अपने मन को पूछे कि महाराष्ट्र में शिंदे को साठ सीटें मिलती है, संभव है क्या ये? अजीत पवार को चालीस सीटें मिलती है, क्या ये संभव है? भारतीय जनता पार्टी को एक सौ पच्चीस सीटें मिलती है, क्या संभव है? क्या इस राज्य की जनता भी बेईमान है? इस राज्य की जनता बेईमान नहीं है, उसके ऊपर हमारा विश्वास है. चलिए, महा महाविकास आघाडीला दारुण पराभव हा शब्द मी अजूनही मानायला तयार नाही.
दारुण पराभवाला सामोरं जावं लागतं आहे.
जे निकाल मला दिसत आहेत त्यानुसार माझ्या तोंडातून एकच शब्द बाहेर पडला आमच्या, कुछ तो गडबड आहे. एकनाथ शिंदे यांना छप्पन्न जागा कोणत्या भरोशावर मिळत आहेत? अजित पवारांना चाळीसच्या वर जागा मिळत आहेत. आणि असं काय देवेंद्र फडणवीस, मोदी आणि शहानी दिवे लावले इथे की त्यांना एकशे वीसच्या वर जागा मिळत आहेत? महाराष्ट्रातलं वातावरण आणि महाराष्ट्राचा कल ज्या पद्धतीने होता, आम्ही फिरलोय, आम्ही ग्राउंडला होतो, जमिनीवर होतो. हा निकाल लोकशाहीचा कौल मानण्याची जी प्रथा परंपरा यापूर्वी आम्ही पाळलेली आहे, आम्ही पाळलेली आहे की लोकशाहीचा हा कौल आहे, आम्ही मानतो. पण हा कौल कसा मानावा हा या राज्याच्या जनतेलाही प्रश्न पडला असेल. शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्रात तुफान उभं केलं होतं, बरं का? तुम्ही त्यांना दहा जागाही द्यायला तयार नाही, ते असं शक्य आहे का या महाराष्ट्रामध्ये? ही काय गडबड आहे हे आता सगळ्यांना कळेल. पण आम्ही हा निकाल जरी आला असला, हा निकाल जनतेचा कौल असं मानायला आम्ही तयार नाही. जनतेचा कौल हा नव्हता. शंभर टक्के मी सांगतो, जय पराजय हे होत असतात निवडणुकीमध्ये, जय पराजय हार जीत लोकशाहीमध्ये हे होत असतं आणि त्याच्याविषयी आम्हाला काही म्हणायचं नाही. पण जे निकाल लावून घेतलेले आहेत, जे निकाल लावून घेतलेले आहेत त्या लावून घेतलेल्या निकालावर माझ्यासारख्या लोकशाही मानणाऱ्या माणसाचाही विश्वास असू शकत नाही.
राऊत साहेब, पण जे निकाल आहेत पूर्णपणे दिसतंय की लाडकी बहीण या योजनेचा इम्पॅक्ट, कारण याआधी म्हटलं जात होतं की
मला असं वाटत नाही का महाराष्ट्रामध्ये लाडके भाऊ, लाडके आजोबा, लाडके काका, लाडके मामा, लाडके दादा नाही आहेत का? आहेत ना. मी परत सांगतो की काहीतरी गडबड आहे आणि ही मोठी गडबड आहे. महाराष्ट्रावर अदानीचं बारीक लक्ष होतं. विशेषतः काल अदानीचा अटक वॉरंट निघाल्यानंतर अशा प्रकारचे निकाल येतील का अशी आमच्या मनात शंका होती.
नाही, पण राऊत.
गौतम अदानीला अमेरिकेतून काल जे अटक वॉरंट निघालं, त्यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते अप्रत्यक्षपणे भ्रष्टाचाराचे आरोप हे भारतीय जनता पक्षावरच होते, शिंद्यांवर होते. कारण या निवडणुकीमध्ये सग